पिसे ग्रामस्थांचा शासकीय मोजणीला ठाम विरोध. भूमी अभिलेख विभागाची मोजणी अखेर रद्द. मुंबई महानगरपालिकेकडून पिसे डॅम प्रकल्पासाठी भूसंपादन करण्यात आलेल्या जागेवर भूमी अभिलेख विभागाच्या वतीने शासकीय मोजणी सुरू करण्यात आली होती. मात्र या मोजणीला पिसे ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतीने ठाम विरोध दर्शवला, तर शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील जोरदार घोषणाबाजी करत या मोजणी विरोधात सहभाग नोंदविला. सदर मोजणी ज्या जागेवर करण्यात येत होती त्या ठिकाणी स्थानिक शाळेच्या क्रीडांगणाचे मैदान असून या मैदानाचा भाग प्रकल्पात जाण्याची शक्यता असल्याने विद्यार्थी आणि ग्रामस्थ दोघेही संतप्त झाले. ग्रामपंचायत प्रशासनाचे म्हणणे आहे की या गावातून आतापर्यंत 5 प्रकल्पांसाठी भूसंपादन करण्यात आले आहे, परंतु गावाचा विकास अजूनही झालेला नाही. स्थानिकांना आवश्यक सुविधा दिल्या जात नाहीत, तोपर्यंत कोणतेही भूसंपादन अथवा शासकीय मोजणी होऊ देणार नाही, अशी ठाम भूमिका पिसे ग्रामस्थांनी घेतली आहे. ग्रामस्थांच्या या जोरदार विरोधामुळे अखेर भूमी अभिलेख विभागाला आपले मोजणीचे काम थांबवावे लागले आणि ही मोजणी रद्द करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणामुळे प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. ग्रामस्थांनी शासनाकडे मागणी केली आहे की पिसे गावातील मागण्यांचा गांभीर्याने विचार करूनच पुढील कोणतीही कारवाई करावी, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलनाचा इशारा शाळेतील विद्यार्थी व गावचे माजी सरपंच विजय पाटील यांनी दिला आहे.
पिसे गावात जे शालेय विद्यार्थ्यांचं ग्राउंड आहे ते सर्वे करण्यासाठी BMCनी येत्या 2 ते 3 महिन्यात 2-3 वेळा सर्वे लावला. तर ते ग्राउंड विद्यार्थ्यांसाठी आहे, पण महानगरपालिकेला असं वाटतं की जागा मोकळी आहे म्हणून काहीतरी करावं. आणि या महानगरपालिकेने जवळजवळ 2 वेळा इथं जमिनी ॲक्वायर केल्या. त्याच्यानंतर समृद्धी महामार्ग, तो टाटा पॉवर, वडोदरा, बडोदरा असे 5 ते 6 वेळा या गावातून भूसंपादन झालेलं आहे. तरी देखील आता शेवटी शेवटी आमच्या विद्यार्थ्यांना ग्राउंड राहिले ते देखील घ्यायची तयारी यांची झालेली आहे.
ते काय म्हणतात, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे की ही आम्ही ॲक्वायर केलेली जागा आहे, ॲक्वायर केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण आम्ही सांगतो गावाला की या जागा ॲक्वायर नसून आमच्या शालेय विद्यार्थ्यांना ग्राउंड आहे. आणि असंच मुंबई महानगरपालिका इतर ठिकाणी मुंबई महानगरपालिकेत असो वा आमच्या पाईपलाईन अशा ठिकाणी असो, तिथे शाळा बांधून दिल्या, शालेय सगळ्या वस्तू जे जे साहित्य लागतं तेही शाळेला महापालिका पुरवते. आणि या पिसे गावातून महापालिका उदरनिर्वाह करते, पण पिसे गावाला आज तागायत एकही रुपयाची मदत न करता हे असा पिसे गावाल्यांचा छळ चालू आहे.
मिळाला नाही, त्याचा मोबदला मिळाला नाही. उर्वरित भूसंपादन झाल्यानंतर उर्वरित जागेमध्ये जाण्यासाठी जो पर्यायी रस्ता होता तो सुद्धा BMCने शेतकऱ्यांसाठी बंद केलेला आहे. म्हणून आता तिथे शेती करण्याचा कुठलाही पर्याय राहिला नाही शेतकऱ्यांकडे, ना नोकरी ना शेती, कुठलाच पर्याय ठेवलेला नाही BMCने. आणि जी काही ग्राउंडसाठी उर्वरित जागा शिल्लक आहे किंवा ग्रामस्थांसाठी जाण्या येण्यासाठी जो काही रस्ता आहे तो सुद्धा BMC बंद करण्याच्या मार्गावर आहे. तर हे चुकीचं करत आहे BMC, यासाठी आमचा ग्रामस्थांचा विरोध आहे. त्यासाठी BMCने कुठल्याही प्रकारची मोजणी करा, आधी ग्रामस्थांचे जे विषय आहेत, प्रश्न, ते सोडवावे. नंतरच पुढील काय जे मोजणी वगैरे जे काय असेल ते ग्रामस्थांच्या सोबत बसून सल्लामसलत करून सोडवण्यात यावे, हीच आमची मागणी आहे.
आम्हाला खो खो कबड्डीचा ग्राउंड आहे, पण तो बीएमसीने घेतला आहे. आम्हाला खेळायला ग्राउंड पाहिजे. ग्राउंड आपल्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा. ग्राउंड आपल्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा. ग्राउंड आपल्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा. ग्राउंड आपल्या हक्काचा नाही कोणाच्या.